आणि हक्कासाठी जमलेले सर्व बंधू बघणी समाज बांधव आणि या बैठकीच आयोजन केलं असं ज्यांचा वाढदिवस असताना सुद्धा म्हणजे आनंदाचा दिवस असताना सुद्धा दुःखाच्या लोकांना सहकार्य करण्याची भूमिका घेणारे आमचे मनोज दादा धनंग पाटील दादा मला एकच सांगायचंय आमच्या ज्ञानेश्वर ताईला एक आशेचा किरण म्हणून तुम्हाला तिने विनंती केली आणि जसं दादांचा पाय ज्ञानेश्वर ताईच्या घरात पडला न्याय देण्यासाठी तिथून अनंत असे आशे, आशेचे किरण निघाले आणि मुंबई प्रेम गेले त्या किरणाच्या माध्यमातून मुंबईमध्ये काल वर्ष बैठक झाली आणि दादा मी तुम्हाला सांगतो का बैठकीला मी पण होतो जे जे कुटुंबाने मागणी केली पण पंकज कुमार प्रमुख प्रमुख साबळे साबळे सबका सबका जे जे मागण्या मागितल्या त्या मागण्या काल मागणी करून यासाठी स्थापना करून त्याची ऑर्डर ताईंना दाखवण्यात आली आणि सगळं घडलं फक्त दादांना न्यायालयाच्या भूमिकेमुळे आज मी सांगतो तुम्हाला हे आज दादांनी ज्या प्रकारे हे केलं ते दादा एवढे प्रकरण आहेत या पुराळीमध्ये चौदा पौदा पंधरा मर्डर झालेले आहेत हे सर्व प्रकरण तुमच्याकडे येणार पर आहेत आणि तुम्हाला प्रत्येक प्रकरणात न्याय देण्यासाठी तुम्हाला उभा टाकायला लागेल अशी मी तुम्हाला नंदी करतो आज तुमचा वाघिव झाला आहे आणि वाघन मागणी येतच या जिल्ह्याची या जिल्ह्याला शांत जगू देण्यासाठी माणसांना सतत समाधान लावण्यासाठी तुम्हाला न्याय न्यायासाठी तुम्ही उभा टाकलात पण यापूर्वी मी ज्याच्या जेव्हा न्याय होईल अन्याय होईल त्यासाठी न्यायासाठी तुम्ही खंबीरपणे उभा टाका आणि या जिल्ह्याला एक शांत आणि समाधानी करा तरच या जिल्ह्यातले लोक सुख समाधानी सगळे नाही तर उद्या हा झाला काल त्यांचा झाला कुणी जातात आहे कुणी सुपात कधी कुणावर आमच्यावर कधी वेळ येईल काही सांगता येत नाही ह्यांचं म्हणजे ते काय गुंडविचारसा एवढं पसरलेलं आहे हे कधीही कुणाला मारू शकतात कुणाचेही नाव घेऊ शकतात तपास थांबिला मंगलाव तपास थांबविला ते थांबलेला तपास जागा तुम्ही चालू केला ज्या महिला तपास थांबला होता ते तपास पुन्हा चालू करण्याचं काम दादा केलंय हे मला तुम्हाला सांगायचं आणि आता जोरदार तपास सुरू झालेला आहे आणि आता दादा मी तुम्हाला सांगतो की आपली बैठक होत आरोपसून आठवते असं न्यूज पण येऊ शकते एवढा जोरात तपास झालेला आहे पण मी तुम्हाला सांगतो बाबा तुम्ही जर हे न्याय द्यायची भूमिका नसती घेतली तर आज या प्रकरण यासाठी लागली नसती ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरताईला न्याय मिळ नसता किंवा न्यायाची आशाची किरण जी निघाल ती दुसरी होती ती दिसली नव्हती दादा मी पुन्हा सांगतो ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरताईनं आशाच्या किरणाने बघितलं त्याचे अनेक करणे झाले आणि त्या अनेक करण्याच्या माध्यमातून आज तपास सुरू झाला आणि न्याय मिळण्याची आशा कुठेतरी त्या कुटुंबाला लागलेली आहे आणि या जिल्ह्याच्या प्रत्येक माणसाला आता वाटतं की आता मी जोडू शकतो आता मला कोणी मागणार नाही आता मला कोणी जेलमध्ये खोट्या केस मध्ये घालणार नाही असं प्रत्येक जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या व्यक्तीला वाटतंय आपला बीड जिल्हा एकदम सुखी राहा यासाठी दादा तुम्हाला न्याय कायम न्यायासाठी लढावं लागेल हीच विनंती करतो どうる